भाजपनं काल Sudhakar Badgujar आणि बबनराव घोलप यांना आपल्या पक्षात घेतलं. दोघांवरही देशद्रोह्यांशी संबंध ते भ्रष्टाचार असे अनेक आरोप आहेत. यातले बरेचसे आरोप तर भाजपच्याच नेत्यांनी केले. पक्षाच्या या निर्णयानं भाजपचे अनेक नेते दुखावलेतही, पण हा निर्णय सगळ्यात जास्त जिव्हारी लागलाय नाथाभाऊंच्या. नाथाभाऊ म्हणजे एकनाथ खडसे, पूर्वीचे भाजप नेते. सध्या ते पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, पण गेल्या अनेक दिवसांपासून ते भाजपमध्ये प्रवेश मिळण्याची वाट पाहत आहेत. भ्रष्टाचाराचे आरोप असलेले, निवडणुकीत पडलेले, भाजपवर टीका केलेले अशा सगळ्यांना भाजपनं तत्परतेनं पक्षात घेतलंय. मग एकट्या खडसेंसाठीच भाजपचे दरवाजे बंद का, असा प्रश्न नाथाभाऊंना पडलाय.
Sudhakar Badgujar हे भाजपामध्ये प्रव-, त्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता पवित्र झालेली आहे.
कालची ही दृश्य पाहून सर्वाधिक वेदना कोणाला झाल्या असतील तर त्याचं उत्तर आहे नाथाभाऊ खडसे. कधीकधी भाजपचा किल्ला लढवणारे नाथाभाऊ मधल्या काळात राष्ट्रवादीच्या वळचणीला जाऊन बसले, पण गेल्या तीन वर्षांपासून स्वगृही परतण्याचा त्यांचा प्रयत्न प्रत्येक वेळी भाजपनं अनुल्लेखाने हाणून पाडलाय. त्यामुळेच नाथाभाऊंच्या वेदनेला आज कंठ फुटला आणि ते भडाभडा बोलून मोकळे झाले.
नाथाभाऊला भाजपमध्ये प्रवेश देत असताना नाथाभाऊवर आक्षेप आहे म्हणून नाथाभाऊला प्रवेश दिला गेला नाही. त्यावेळेस भाजप अपवित्र होत होतं. आता बाकी या सर्वांना प्रवेश देऊन भाजप पवित्र झालेला आहे. Sudhakar बडगुजरांचे सलीम कुत्ता जो दाऊदचा हस्तक आहे त्याच्याबरोबरचे डान्स असतानाचे फोटो मागे प्रकाशित केले. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या आणि अनेक कार्यकर्त्यांनी त्याचा विरोधही केला, त्याच्या विरुद्ध विधानसभेतही मांडणी केली आणि त्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आदळआपट केली. पण आता Sudhakar Badgujar हे भाजपामध्ये प्रव-, त्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आता पवित्र झालेली आहे.
एकनाथ खडसे यांनी बडगुजरांचा आधार घेत आपली व्यथा मांडली खरी, पण दुसरीकडे या पक्षप्रवेशात भाजपवासी होणाऱ्या बबनराव घोलपांवरही आता सवाल विचारला जातोय. बबनराव घोलप हे एकोणीसशे पंच्याण्णवच्या मनोहर जोशी सरकारमध्ये समाज कल्याण मंत्री होते. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप त्यांच्यावर केले होते. बबनराव घोलप यांना मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. एकशे नव्वद टक्के अधिकची संपत्ती गोळा केली असा ठपका बबनराव घोलप आणि त्यांच्या पत्नीवर होता. तब्बल तेरा वर्ष हा खटला सुरू होता आणि अखेर घोलप दाम्पत्याला मुंबई सत्र न्यायालयानं दोषी ठरवलं. दोन हजार चौदा साली बबनराव घोलप यांना शिर्डी लोकसभेतून शिवसेनेची उमेदवारी मिळाली होती. मात्र सत्र न्यायालयानं दोषी ठरवल्यानं त्यांना निवडणुकीतून माघार घ्यावी लागली होती.
प्रश्न असा आहे की भ्रष्टाचार मुक्त भारताची घोषणा करणाऱ्या भाजपला भ्रष्टाचाराच्या आरोपात दोषी ठरलेले घोलप कसे चालतात? पदरात पडलं आणि पवित्र झालं असं म्हणतात, पण सध्या भाजपमध्ये पडलं आणि पवित्र झालं असा वाक्प्रचार रूढ होऊ लागलाय. आणि हे आम्ही नाही तर कधी काळी भाजपमध्येच असलेले नाथाभाऊ अत्यंत गहिवरत म्हणताय.
नाथाभाऊवर आक्षेप आहे म्हणून नाथाभाऊला प्रवेश दिला गेला नाही. त्यावेळेस भाजप अपवित्र होत होतं. आता बाकी या सर्वांना प्रवेश देऊन भाजप पवित्र झालेलं आहे.
Pranjal Kulkarni, N D T V Marathi.